Kudal MIDC industry असोसिएशनच्या वतीने आपण सर्व प्रिंट मीडियाचे आणि समाज माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहात. मी आमच्या असोसिएशनच्या वतीने आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आजची ही महत्त्वाची पत्रकार परिषद आम्ही यासाठी आयोजित केलेली आहे की गेल्या 3 वर्षामध्ये या Kudal MIDCच्या विकासासाठी काही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्राचे सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी सहकार्य केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांचा एक हृदय सोहळा या MIDC असोसिएशनच्या वतीनं या MIDCमध्ये व्हावा असे आमचे काही दिवस प्रयत्न होते आणि त्या अनुषंगाने सन्माननीय मंत्री महोदयांची कालच आम्हाला त्यांनी तारीख दिली, 8 तारीख, आणि 8 तारीखला बॅरिस्टर नाथ पै संकुलामध्ये सकाळी 9 वाजता हा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या सोहळ्याची जी संपूर्ण रूपरेषा आहे, त्याचा उद्देश आहे, या सगळ्याबाबत आमचे MIDC industry असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष मोहनराव होडावडेकर ही तुम्हाला माहिती देतील. मी त्यांना त्याने सविस्तर या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सोहळ्याच्या कार्यक्रमाची माहिती द्यावी अशी विनंती करतो.
नमस्कार. खरं तर Kudal MIDC आणि इंडस्ट्री असोसिएशन आपल्याला माहिती आहे, गेली जवळजवळ 30-35 वर्ष अनेक छोट्या छोट्या समस्यांसाठी संघर्ष करत आहे. गेल्या या संघर्षामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या 3 वर्षात आम्हाला यश येऊ लागलं आणि ते जरी आमची संघटना म्हणून आम्ही जे प्रयत्न केले तरी त्या यशाला हातभार कोणी लावला तर तो ह्या राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री सन्माननीय उदय सामंत साहेबांनी लावला. याच्यामध्ये गेल्या 3 वर्षात रस्ते, पाणी आणि वीज हे जे काही मूलभूत समस्या होत्या, ज्याच्यामुळे उद्योजकांची खूप मोठी कुचंबणा होत होती, खूप मोठं नुकसान होत होतं, तर त्याच्यासाठी त्यांनी जवळजवळ 40 कोटी रुपये 3 वर्षात ह्या MIDCला उपलब्ध करून दिले, ज्याचा कधीही गाजावाजा केलेला नाही. म्हणजे आजपर्यंत त्यांनी पैसे दिले अशी बातमी तुम्ही कुठे ऐकलेली नसेल ना. त्यांनी त्याच्या उद्घाटनाचे कुठचे घाट घातले आहेत की कुठच्याही प्रकारचा त्याचं अवडंबर केलेला आहे. साहजिकच आम्ही दरवेळी त्यांच्याकडे जातो, ते आमच्या मागण्या मान्य करतात आणि मग अशावेळी अशा उद्योगमंत्र्याचा जे आपल्या भागातले आहेत, खऱ्या अर्थाने sindhudurgचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी आपल्याला अगदी हात सोडून दिलेले हा निधी आहे, त्याचा कुठेतरी आपण जाणीव ठेवावी, कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून हा आपण एक सुंदर असा त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचं स्वरूपही आम्ही अगदी सुंदर आणि आगळं वेगळं ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये अगदी सन्माननीय निलेश राणेसाहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला या ठिकाणी स्थान भूषवणार आहेत. सन्माननीय दीपकभाई केसरकरसुद्धा आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Chamber of Commerce of Maharashtra Agriculture and इंडस्ट्रीचे श्री रवींद्र माणगावे साहेब आणि चेंबर ऑफ कॉमर्स ट्रस्टचे चेअरमन सन्माननीय आशिष पेडणेकर हे सुद्धा या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. ह्याच्यातला आणखी एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आपल्या देशाचे एक ज्याला आपण प्रेरणादायी व्यक्तिमत्व, उद्योजकतेतलं प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणतो, ते सन्माननीय हनुमंतराव गायकवाड, अध्यक्ष भारत विकास ग्रुप, हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि आमच्या उद्योजक आणि इथल्या संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातल्या नवयुवकांना प्रेरणादायी असं व्याख्यान देणार आहेत. आणि हा एक ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा असा गाभा आहे असं मला वाटतं, ज्यातून ह्या उद्योजकांना खूप मोठी प्रेरणा मिळेल. आणि त्याच्यानंतर ह्या व्याख्यानानंतर आपण खऱ्या अर्थानं आदरणीय मंत्री महोदयांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्याच्यापूर्वी या उद्योग क्षेत्रात, आमच्या उद्योग क्षेत्रातल्या तीन महत्त्वाच्या राज्यस्तरीय ज्यांचा सन्मान झालेला आहे अशा तीन व्यक्तींचा आपण सन्मान करणार आहोत, उद्योजकांचा सन्मान करणार आहोत. आणि दरवर्षी आमच्या असोसिएशनने एक नवीन पायंडा घातला की उद्योजकांचंच केवळ भलं न बघता आमच्या कामगारांचं सुद्धा आम्ही भलं बघतो. त्याच्यासाठी आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये गुणवंत कामगार पुरस्कार जो यावर्षीचा आम्ही 1 मेला जाहीर केलेला होता त्याचं पण वितरण या ठिकाणी होणार आहे. असा सुटसुटीत 2 तासाचा कार्यक्रम, एक हनुमंतराव गायकवाड यांचं पहिल्या सत्रामध्ये व्याख्यान आणि दुसऱ्या सत्रामध्ये 1 तासाचा सन्माननीय उद्योगमंत्र्यांचा कार्यक्रम, असा एक सुंदर कार्यक्रम दिनांक 8 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत आपण नाथ पै शिक्षण संस्थेच्या सभागृहामध्ये आयोजित केला आहे. माझे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना, इथल्या उद्योजकांना आणि जिल्ह्यातल्या सगळ्या नवउद्योजकांना विनंती आहे की त्यांनी या अशा सुंदर अशा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, प्रेरणा घ्यावी आणि ह्या उद्योग क्षेत्राला sindhudurg जिल्ह्याच्या अधिक विकसित करण्यासाठी पुढे यावं. धन्यवाद.
काही प्रश्न विचारायचे आहेत? काही नाही, फक्त एक ओळख करून घेतो, ओळखीचे असतीलच, मोहनरावांची ओळख आहे, माझी ओळख आहे. इथे आपले कुणाल वरसकर आहेत, हे Kudal MIDC industry असोसिएशनचे सहकार्य आहेत. या ठिकाणी आमच्या अध्यक्षांच्या उजव्या बाजूला जे बसलेले आहेत ते सन्माननीय आनंद बांदिवडेकर आहेत, बरेच जण आपण ओळखत असाल. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या असोसिएशनचे पहिल्यापासूनचे ज्येष्ठ माजी अध्यक्ष आहेत, त्यांचं मार्गदर्शन आजही आम्हाला मिळतं.
उपाध्यक्ष, उपाध्यक्ष
त्याच्याबरोबर त्यांच्या शेजारी असलेले आणि दोघंही यशस्वी उद्योजक आहेत.
आणि उपाध्यक्ष आहेत आता ते.
शेजारी जे बसलेले आहेत त्यांच्या बांदिवडेकरांच्या त्या शशिकांत चव्हाण, तेही यशस्वी उद्योजक आहेत, तेही या असोसिएशनचे माजी अध्यक्ष आहेत आणि आता ते आमच्या या असोसिएशनमध्ये मार्गदर्शक आहेत आणि बाकीच्यांची ओळख आहेत. हे एक विनंती करतो की आपली ही जी औद्योगिक वसाहत आहे या ठिकाणी इतर ज्या औद्योगिक वसाहती आहेत, म्हणजे चिपळूणची असेल, तिकडे बारामतीच्या असतील, पुण्याच्या आसपासच्या असतील, तर त्या सगळ्या डेव्हलप आहेत, म्हणजे मोठ्या इंडस्ट्री आहेत ज्याच्यामध्ये हजारो कामगार असतात. आता कुठं थोडेफार या ठिकाणी डेव्हलपमेंट होते आहे, तर त्या अनुषंगाने पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की ही आपण यावेळी आतापर्यंत प्रत्येक वेळी तुम्ही आमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजना सकारात्मक प्रतिसाद आणि प्रसिद्धी देत आलात, याही आमच्या कार्यक्रमासाठी तशाच प्रकारची प्रसिद्धी द्यावी. आपण आमच्या विनंतीला मान देऊन वेळेत या ठिकाणी आलात आणि सहकार्य केलं याबद्दल असोसिएशनच्या वतीने मी आपले आभार मानतो.